नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या श्री यल्लमादेवी यात्रेतील प्रसिद्ध उपहारगृह हॉटेल लोकसेवेला तमाशा सम्राज्ञी मंगला बनसोडे यांची सदिच्छा भेट. या भेटीत मंगला बनसोडे यांनी हॉटेलमधील स्वच्छता, अत्यंत स्वादिष्ट रुचकर खाद्यपदार्थाविषयी कौतुक केल्या. मंगला बनसोडे या लोकनाट्य तमाशा क्षेत्रातील लखलखणारा चमकणारा तारा असून त्यांनी कला क्षेत्रात घेतलेली उत्तुंग झेप यामुळे विलक्षण लोकप्रियता तमाशा या रंगभूमीत आजही टिकून आहे. सन एकोणीसशे सतरा सालात अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या भारताचे तत्कालीन महामहिम राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते वयोश्रेष्ठ या राष्ट्रीय पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. याचबरोबर देश आणि राज्य पातळीवर अनेक प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित असलेल्या थोर कलावंत मंगला बनसोडे यांच्या हॉटेल लोकसेवेला दिलेल्या या भेटीने हॉटेलचे युवा होतकरू संचालक मोहसिन शेख, सलमान शेख व त्यांच्या कुटुंबीय भारावून गेले. मंगला बनसोडे यांचे आदर आतिथ्य करून चहापानानंतर गप्पागोष्टी करण्यात आल्या. दरम्यान मंगला बनसोडे यांनी हॉटेल व्यवस्थापनाच्या खुल्या दिलाने कौतुक केल्या. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नजीरबाई चटर्जी यांचा हा खास रिपोर्ट. चला तर पाहूया यावेळी मंगला बनसोडे हॉटेलचे संचालक मोहसिन शेख यांनी काय म्हणाले ते.
नमस्कार, मी मंगला बनसोडे. आज मी अ, हॉटेलमध्ये अ, म्हणजे त्या हॉटेलचं नाव आहे लोकसेवा पंढरपूरकर असं नाव आहे हॉटेलचं. परंतु आज त्यांनी मला पुष्कळ आग्रह करून आज ह्या ठिकाणी मला बोलवलं आहे. पण मी पाहते हॉटेलवर भ- भरपूर गर्दी आहे. आणि दुसरी गोष्ट की त्यांचं जे खाद्यपदार्थ आहे चांगले चांगलं आहे, ह्यात काय वाईट काहीच नाही, भेळ मिसळ काहीच नाही, पण एक नंबर हॉटेल आहे. तेव्हा माझी एकच इच्छा आहे, मी मंगला बनसोडे आहे, माझी एकच इच्छा आहे की हॉटेलला तुम्ही सर्वांनी भेट द्यावा, हीच माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मोहसिन हसीम शेख, राहणार पंढरपूर. आमचं श्री यल्लामा देवी देवस्थान ट्रस्ट जी यात्रा सालाबादप्रमाणे भरवते, त्या यात्रेमध्ये एक खवय्याचं आकर्षक म्हणून हॉटेल लोकसेवा म्हणून असा आमचा सुसज्ज असा लोकसेवा असा स्टॉल आहे. आणि त्या आमच्या लोकसेवा हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी जवळजवळ छत्तीस प्रकारचे पदार्थ मिळतात. त्याच्यामध्ये कोबी Manchurian, noodles, rice, fried rice, Schezwan rice, special butter pav bhaji, dabeli, Manchurian, आमचा शाबूवडा, कच्ची दाबेली, पुरी भाजी, कुर्मापुरी, मिसळपाव, वडा सांबर, स्पेशल चहा, कॉफी, दूध, स्पेशल मसाला डोसा, उत्तप्पा असे असंख्य प्रकारचे छत्तीस प्रकारचे शाकाहारी आयटम आमच्या लोकसेवा हॉटेलमध्ये उपलब्ध असतात. आणि ते बी माफक दरामध्ये. लोक यात्रेचा फायदा घेऊन काही व्यापारी वर्ग भाविकांच्या खिशाला कात्री लावायचा प्रयत्न करतात, पण आम्ही माफक दरामध्ये स्वच्छ आणि ताजे पदार्थ आणि रुचकर पदार्थ देण्याचा प्रयत्न करून ते माफक दरामध्ये आम्ही भाविकांना पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. गेले जवळजवळ तीस वर्षापासून हा व्यवसाय आम्ही या श्री यल्लामा देवीच्या प्रांगणामध्ये आम्ही राबवत आहे. त्याच्यामुळे आम्हाला जत, जतच्या पलीकडचं कर्नाटक, मुंबई, ठाणे याकडल्या असंख्य भाविकांचा आम्हाला आमच्या हॉटेलला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तरी आम्ही <coughs> तरी आमच्या हॉटेलला एकदा सर्व यात्रेकरू भाविकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी अशी माझी यल्लामा देवी चरणी प्रार्थना आहे आणि सर्व भाविकांना नम्र विनंती आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.